पैठण येथील तंजीब मकातीबे रशदिया यांचा वार्षिक संमेलन जामा मस्जिद पैठण येथे पार पडला. इस्लाम अहिंसा, अ- अमन, शांती, सामाजिक सलोखा व एकतेचे संदेश देणारा धर्म आहे. कारी र आ अजमेरी या कार्यक्रमात मक्तबमधील शिकत असलेल्या मुले मुलींना आपले मत इस्लाम धर्म, कुराण, पैगंबर व त्यांचे कार्य, अंधश्रद्धा, बालविवाह, जुन्या दिशाहीन परंपरा व आजच्या काळात इंटरनेटचा, मोबाईल व दूरदर्शनच्या माध्यमातून होत असलेला चुकीचा वापर व त्यामुळे नवतर नवतरुण युवक युवतीवर व संस्कृतीवर झालेला परिणाम यावर माहिती देऊन जनजागृती केली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले कारी रशीद अहमद अजमेरी यांनी इस्लाम धर्मविषयक माहिती देताना इस्लाम हा अहिंसा, अमन, शांती व सामाजिक सलोखा, सामाजिक एकता या सर्व विषयांशी शिकवण देणारा धर्म आहे असा संदेश दिला. ते पुढे बोलत असताना प्रत्येक इस्लाम अनुयायी यांनी आपले इमानवर लक्ष केंद्रित करून त्यावर मेहनत करावी ही पूर्वीपासून आजपर्यंत महत्त्वाची व काळाची गरज ठरली आहे. तसेच कुराण हा सर्व मानवजातीसह सृष्टीच्या अंदाजित एक लाख अठरा हजार जीवनिर्मितींना न्याय न्याय हक्क देणारा कायदा आहे. सृष्टीच्या निर्माणापासून तर शेवटपर्यंत पूर्ण कायदा व जीवन शिकवणारा हा कुराण एकमेव धर्मग्रंथ आहे आणि मदरशात इस्लाम धर्माचा उद्देश, संदेश व सर्व सृष्टीसाठी एक न्यायिक व जीवनाचा मार्ग दाखवणारा एकमेव धर्मग्रंथ म्हणजेच कुराण याचीच शिकवण दिली जाते आणि लहान वयातच त्याचे प्रत्यक्षात कायदे शिकवले. याच मदरशात आई वडिलांचा, भाऊ बहिणींचा हक्क, अधिकार व त्याचे आदर सन्मान शिकवले जाते आणि म्हणूनच इस्लाम धर्म मानणारा मुस्लिम समाज हा भंगार गोळा करणारा, केर कचरा गोळा करणारा, टायर पंक्चरच्या दुकानाचे काम करणारा, वेळ प्रसंगी वाटेल ते काम करणारा, परंतु आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात कधीच तो नेऊन सोडणार नाही, हे जिवंत उदाहरण आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना मुफ्ती मोईनुद्दीन कासमी होते, तर प्रास्ताविक मौलाना अझहर कासमी यांनी केले.
दीन तो मिटने की चीज है नहीं.
मौलाना मुफ्ती मोहिन मोहसिन औरंगाबाद, मौलाना मुफ्ती जावेद, मौलाना मुफ्ती अब्दुल रज्जाक, मौलाना कारी शमशुद्दीन अडोल, मौलाना शकूर जिमोई, मौलाना नासेर कसाबखेडा, मौलाना अन्सार मिली काजी, इनायत उल्लाह पैठण, मौलाना हबीब शेवगाव, मौलाना अमजद नवगाव, मौलाना रसूद लोहगाव, मौलाना हुसेन चितेगाव, मौलाना हरुण पिंपलवाडी, हफीज मुस्ताक बालानगर, मौलाना अल्ताफ खातगाव, हफीज अल्ताफ महारटाकली, मौलाना अयूब खातगाव.
मेरे आपके हाथ में होता तो ये दीन कब से खत्म हो जाता, लेकिन ये दीन की लगाम अल्लाह ने अपने हाथ में रखी है, इस बिना पर ये मिटता नहीं. जो मिटाने की कोशिश करने वाले थे वो खत्म, दीन बाकी.
आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी कलीम पठाण, पैठण, संभाजी.